अक्षय तृतीयेच्या दिवशी काय खरेदी कराल? अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीसारखे महागडे धातू खरेदी करण्याची परंपरा आहे. या दिवशी प्रत्येकजण आपल्या क्षमतेनुसार सोने, चांदी किंवा इतर दागिने खरेदी करत असतात. तथापि अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आपण राशीनुसार धातू खरेदी करू शकता. तुमच्या प्रगतीसाठी ते उपयुक्त ठरेल. आज आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीयेच्या दिवशी राशीनुसार कोणता धातू खरेदी करणे फायदेशीर ठरेल. मेष. मेष राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तांबे किंवा सोने खरेदी करणे शुभ राहील. मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रहासाठी शुभ धातू तांबे आहे. वृषभ. वृषभ राशीचा अधिपती ग्रह शुक्र आहे. अक्षय तृतीयेला चांदी खरेदी करणे शुभ राहील. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांचा अधिपती ग्रह बुध आहे. यामुळे अक्षय तृतीयेला या राशीचे लोक पितळेची भांडी किंवा दागिने खरेदी करू शकतात. कर्क. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कर्क राशीच्या लोकांनी चांदीची खरेदी करणे चांगले राहील. कर्क राशीचा अधिपती ग्रह चंद्र आहे. त्यामुळे चांदी तुमच्यासाठी शुभ राहील. सिंह. सिंह राशीचा अधिपती ग्रह सूर्य आहे. या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला तांबे किंवा सोने खरेदी करावे. तांबे खरेदी करणे अधिक चांगले होईल. कन्या. कन्या राशीचा अधिपती ग्रह बुध आहे. या राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेला कांस्य खरेदी करणे शुभ राहील. तूळ. या राशीचा शासक ग्रह शुक्र आहे. तूळ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला चांदीची खरेदी करावी. वृश्चिक. अक्षय तृतीयेच्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी तांबे खरेदी करणे चांगले राहील. या राशीचा स्वामी मंगळ आहे. या ग्रहाचा शुभ धातू तांबे आहे. धनु. धनु राशीचा शासक ग्रह गुरु आहे. अक्षय तृतीयेला या राशीच्या लोकांनी पितळ किंवा सोने खरेदी करणे चांगले राहील. मकर. या राशीचा अधिपती शनिदेव आहे. अक्षय तृतीयेला मकर राशीच्या लोकांनी स्टील किंवा लोखंडी भांडी खरेदी करणे चांगले राहील. कुंभ. मकर राशीप्रमाणे या राशीच्या लोकांनी देखील स्टील किंवा लोखंडी भांडी खरेदी करावी. भगवान शनी देखील या राशीचा स्वामी आहे. मीन. या राशीचा अधिपती ग्रह गुरु आहे. मीन राशीच्या लोकांसाठी पितळ खरेदी करणे शुभ राहील. त्यांना हवे असल्यास ते सोनेही खरेदी करू शकतात. आपल्याला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.